आठ जुलैला मराठी माणसांचा मोर्चा निघालेला होता आणि संपूर्ण मराठी जनता जी आहे ती मीरा भाईंदरमध्ये एकत्रित झालेली होती. ज्या जोधपूर स्वीटच्या मालकाला मरा अ, मनसेनं मारहाण केलेली होती, त्याच नित्यानंद नगरच्या चौकामध्ये ही संपूर्ण मनसे प्रमुख राज ठाकरे यांची सभा होणार आहे आणि या संपूर्ण जोधपूर स्वीटचं जे दुकान आहे ते सध्या बंद आहे आणि पोलिसांचा मोठा बंदोबस्त या ठिकाणी पाहायला मिळतोय. आणि थोड्याच वेळात राज ठाकरे यांचं आगमन मीरा भाईंदर शहरामध्ये होणार आहे आणि त्यांच्या स्वागताकरता मोठ्या संख्येने मराठी बांधव जे आहेत ते या ठिकाणी जमलेले असल्याचं पाहायला मिळतंय. आकर्षणाचं केंद्रबिंदू म्हणजे हा घोड्यावरती बसलेला मुलगा आहे, कारण की या घोड्यावरती बसलेल्या मुलाला आठ जुलैच्या आंदोलनावेळी पोलिसांनी ताब्यात घेण्याचा प्रयत्न केलेला होता. त्याला घोड्यावरतून उतरायला सांगितलेलं होतं. या मुलाने त्यावेळेस छत्रपती अ, शिवाजी महाराजांचा पेहराव जो आहे तो केलेला होता. आता आपण या मुलाशीच बातचीत करणार आहोत. तू अ, तुला गेल्या वेळेस पो- पोलिसांनी ताब ताब्यात घेतलेलं का? काय क- झालेलं होतं त्यावेळेस?
मला ताब्यात नव्हतं घेतलं, पण घोड्यावरून उतरवलेलं. ते शिवाजी मा- छत्रपती शिवाजी महाराजांचा अपमान आहे तो. त्यामुळे आज राजसाहेब येत आहेत, तो मोर्चा आम्ही तरी पण पूर्ण केला. त्यामुळे आम्हाला भेट देण्यासाठी राजसाहेब येत आहेत. त्याच्यावर मी या पत्राची साईन घेणार आहे, या पत्रावर त्यांची.
आज आत्ता आत्ता देखील तू राज ठाकरेंची भेट घेणार आहेस का? खरं तर अ, पोलिसांचा किती दबाव होता त्यावेळेस?
त्यावेळेस पोलिसांचा खूप दबाव होता, पण आज आज कशाची भीती नाही आहे, कारण राजसाहेब येत आहेत आणि त्यांना मी पहिल्यांदा भेटणार आहे.